आज ओझर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं जिल्हा अधिवेशन संपन्न झालं. या जिल्हास्तरीय अधिवेशनाच्या निमित्तानं ओझर या ठिकाणच्या मोठ्या सांस्कृतिक हॉलमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमाला जुन्नर तालुक्यातील जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवलेला पाहायला मिळाला. हा संपूर्ण मोठा हॉल महिला आणि पुरुषांनी अगदी पूर्णपणे भरून गेला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महिला भगिनी तसेच पुरुषांची उपस्थिती विशेष लक्षणीय ठरली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे अनेक वरिष्ठ नेते मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शेजारील तालुक्यातील देखील अनेक भारतीय जनता पार्टीचे मान्यवर नेते मंडळी तसेच ग्रामस्थ व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची विशेष उपस्थिती म्हणून महिला भगिनींनी लक्ष वेधून घेतले होते. आशाताई बुचके यांना ह्या विधानसभेला आमदार करायचंच असा चंग यावेळी सगळ्यांनी बांधलेला पाहायला मिळाला. आशाताई बुचके यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली. उपस्थित प्रत्येक नागरिकाच्या गळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीची शॉल मफलर पाहायला मिळत होती. तर आशाताई बुचके यांच्या एंट्रीच्या वेळी भव्य जल्लोषही सर्वांनी केलेला पाहायला मिळाला. या अधिवेशनाच्या निमित्तानं उत्तर पुणे जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेते मंडळी देखील उपस्थित होते. यावेळी जुन्नर तालुक्यातील आशाताई बुचके तसेच त्यांच्या समवेत जुन्नर तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे तसेच पंजाबराव कथे, डॉक्टर पिंकी कथे यांच्यासह अनेक मान्यवर नेते मंडळी, जुन्नर पंचायत समितीच्या माजी सभापती संगीताताई वाघ यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. हा संपूर्ण अधिवेशनाचा कार्यक्रम ओझरच्या मोठ्या सांस्कृतिक हॉलमध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी भारतीय जनता पार्टीचे युवा नेते गणेश कवडे यांच्यावर होती. त्यांनी ती जबाबदारी चोख पार पाडलेली पाहायला मिळाली. येणाऱ्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये शॉल घालणे, आलेल्या प्रत्येकाची बैठकीची व्यवस्था करणे तसेच आलेल्या प्रत्येकाचं जेवण झालंय की नाही ही व्यवस्था देखील गणेश कवडे अगदी चोख पाहत असलेले पाहायला मिळाले. यावेळी उपस्थित सर्व नागरिकांच्या भोजनाची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आली होती. एकंदरीतच भारतीय जनता पार्टीने घेतलेल्या ह्या अधिवेशनाला चांगलाच पाठिंबा मिळतोय. येत्या काळात आशाताई बुचकेंना आम्ही विधानसभेवर पाठवणारच असा चंग यावेळी सगळ्यांनीच बांधलेला पाहायला मिळाला. त्यामुळे येत्या विधानसभेकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. जुन्नर तालुक्यातून यंदाच्या विधानसभेला महिला आमदार म्हणून आशाताई बुचके यांना पाठवायचंच असा चंगच सगळ्या मंडळींनी बांधलेला पाहायला मिळाला. पहा डॉट कॉमसाठी श्री क्षेत्र ओझर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी बिरसा.
मुंडा जिंदाबाद, बिरसा मुंडा. या ठिकाणी.
ओझरगावचे प्रथम नागरिक मथुराताई गवडे असतील, ओझर नंबर दोनचे प्रथम नागरिक तारामताई कर्डक असतील, आमचे मार्गदर्शक आणि माजी अध्यक्ष आदरणीय बी व्ही अण्णा मांडे असतील, सर्व मान्यवरांचं, सर्व ग्रामस्थांचं करत आहे. आपल्या ओझरमध्ये हा कार्यक्रम होत असताना आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्या सर्वांचा आभार. त्या ठिकाणी अगदी एक गाणं होईल आणि कार्यक्रम आपण सुरू करत आहोत. कार्यक्रमाच्या निमित्तानं पुणे जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष शरदभाऊ गुंडे पाटील आपल्या ठिकाणी स्वागत आणि जुन्नर तालुक्याचे आदरणीय भाजपा अध्यक्ष संतोष नाना खैरे आपल्या ठिकाणी स्वागत. सहकार.
आजच्या या अधिवेशनाच्या निमित्तानं सैनिकी आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ता टेमगिरे, उपसरपंच भांबोली शरदराव निखाडे आपणही उपस्थित झालात, आपलंही मनापासून सरचे स्वागत. त्याचबरोबर विनंती असेल आता मान्यवरांना, ज्या प्रमुख मान्यवरांची आपण पाहतोय त्यांना येण्याकरता पंधरा मिनिटे लागणार आहे आणि म्हणून मंचावरून सूचना आली आणि त्या प्रत्येक कार्यकर्त्याची वेळ फार महत्वाची आहे.
फॉर्च्युनर फॉर्च्युनर
ताईनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. ताईनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर.
ताईच सगळीकडे मार्केट स्ट्रॉंग, ताईच सगळीकडे मार्केट स्ट्रॉंग, एका एकीत ट्रॅफिक. ताईच सगळीकडे मार्केट स्ट्रॉंग, एका एकीत ट्रॅफिक. भिडती नजर बाई गाड्या दुरदुरा, भिडती नजर बाई गाड्या दुरदुरा, आशा ताई वाघीण आहे दिलदारा, एकशे एक नंबरचा.
असे सरकार, एकशे एक नंबरचा असे सरकार. एकदा ताईसाठी हात वरच झाले पाहिजे सगळ्यांचे, सगळ्यांचे हात वरती. ताईंनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. ताईंनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. ताईंनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. चला चला पूजा करू, हात करा, भाजपचा जमला सारा परिवार. अधिवेशनाच्या पावन मुहूर्तावर, अधिवेशनाच्या शुभ मुहूर्तावर. ताईंनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. ताईंनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. ताईंनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. ताईंनी आणली बाई.